नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. एक छानशी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अनेक विद्यार्थ्यांना या जाहिरातीतून संधी उपलब्ध होत आहे. जाहिरात कशा संदर्भात आहे तर कस्टम आयुक्त कार्यालय मुंबई यांच्यामार्फत एक जाहिरात प्रसिद्ध केली गेलेली आहे आणि पात्रता अवघी दहावी पास. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात कशी असणार आहे ही भरती प्रक्रिया, सिलेक्शन कशा पद्धतीने केलं जाईल. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि दुसरी गोष्ट, व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघायचा आहे. आवडला असेल तर लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया जरूर द्यायच्या. तत्पूर्वी तुम्ही जर महानगरपालिका सरळ सेवा याची जर पदभरतीची तयारी करत असाल तर इन्फिनिटी अकॅडमीतर्फे एक सुंदरशी बॅच तुमच्यासाठी उप-, उपलब्ध करून दिलेली आहे, ज्यामध्ये तुमची परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल. आवश्यक असणारे विषय आणि मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभणार आहे. बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहे. अगदी माफक दरामध्ये ही तुम्हाला बॅच उपलब्ध आहे. खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, ज्या कोणा विद्यार्थी मित्रांना ही बॅच जॉईन करायची, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करून संपूर्ण माहितीची पूर्तता करायची. पहा, जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यातल्या सर्व डिटेल गोष्टी आपण जाणून घेऊयात. काय म्हटलं गेलेलं आहे, कस्टम आयुक्त कार्यालय सामान्य मुंबई भरती दोन हजार पंचवीस, पदाचं नाव आहे कॅन्टीन अटेंडंट. कॅन्टीन अटेंडंट यामध्ये एकूण बावीस पदं आहेत. नोकरीचं ठिकाण आहे मुंबई. शैक्षणिक पात्रता अवघी दहावी उत्तीर्ण आणि पगार पहा, वेतन मिनिमम अठरा हजार ते जास्तीत जास्त पर्यंत छप्पन हजार नऊशे पर्यंत पगार आहे. सुंदर अशी नोकरी आहे. वयोमर्यादा अठरा ते पंचवीस वयापर्यंत. बाकी काही रिलॅक्सेशन असेल त्या संदर्भात आपण डिटेल जाणून घेऊ. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अर्ज करण्यासाठीचा जो पत्ता दिलेला आहे, सहाय्यक कस्टम आयुक्त कार्मिक आणि आस्थापना विभाग, दुसरा मजला, नवी नवीन custom house, Ballard estate, Mumbai. आता जाणून घेऊयात आणखीन काय डिटेल दिलेले आहेत. त्याच्यामध्ये पदांची असणारं नाव सांगितले, टोटल वॅकन्सी दिलेले आहे. ही वेबसाईट नोट डाऊन करून घ्या, पुढे तुम्हाला अर्ज प्रक्रियेसाठी खूप आवश्यक ठरेल ही वेबसाईट. ऑफलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करायचा आहे. मुंबई या ठिकाणी नोकरीचं ठिकाणी, लास्ट डेट, बाकी सगळ्या गोष्टी अगोदरच नमूद केलेल्या आहेत. यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन अगोदरच सांगितलेलं आहे, टेन्थ पास ऑर इक्विव्हॅलंट, समकक्ष पद्धतीने तुम्हाला त्या दहावी पास साधारणतः पात्रता आहे. एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे अठरा ते पंचवीस वर्ष. Relaxation age limit up to fourteen years of government servant in accordance of the order issued by central government from time to time. S C S T साठी पाच वर्षाची सूट दिली, ओबीसी साठी तीन वर्षाची सूट. सिलेक्शन प्रोसेस, भरती प्रक्रिया रिटन एक्झामिनेशन होणार आहे. बाकी तुम्हाला अर्ज करण्यासाठीचा पत्ता मी अगोदरच नमूद केलेला आहे. आता प्रत्यक्षात जो काही पीडीएफ स्वरूपात जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ती आपण एकदाची पाहून घेऊयात, म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्याला समजून जातील की कशा पद्धतीने ही ॲडव्हर्टाईज आहे. प्रधान आयुक्त सीमा शुल्क सामान्य कार्यालय, नवीन सीमा शुल्क भवन, बेलार्ड इस्टेट, मुंबई या रिक्रुटमेंट दिलेली आहे, ज्यामध्ये पदाचं नाव दिलेलं आहे canteen attendant, twenty two post आहेत. त्यामध्ये कॅटेगरी दिलेली आहे काय कोणत्या कास्टच्या, यू आरच्या एट असेल, O B C seven, S C three, S T दोन, ई डब्ल्यू एस दोन. साधारणतः प पगारासंदर्भात आपण अगोदरच चर्चा केलेली आहे. एज रिलॅक्सेशन विषयी तुम्हाला सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहे. साधारणतः ॲप्लिकेशन प्रोसेस तुम्हाला तिथं दिलेली आहे. ॲप्लिकेशन प्रोसेस तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून घ्या. मी तुम्हाला वेबसाईट दिलेली आहे, वेबसाईटवरून ही पी डी एफ डाउनलोड केल्यानंतर ही सगळी माहिती वाचून घ्या. यामध्ये कोण कशा पद्धतीने ॲप्ली अप्लाय करायचं, application for the post of canteen attendant आणि कशा प्रकारे अर्ज करायचा आहे ते दिलेली आहे माहिती. अर्ज करण्यासाठीच दिलेली साधारणतः पत्ता दिलेला आहे, सगळ्या गोष्टी डिटेल दिलेल्या आहेत. याच्यामध्ये important instruction for candidates, instruction विषयी तिथं सुद्धा सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, तुम्ही रीड करू शकता. यामध्ये तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे याही प एक फॉर्मॅट तुम्हाला दिलेला आहे अर्जाचा. या ठिकाणी अर्ज कोणाच्या नावे करायचा आहे, फोटो लिहिण्यासाठी तुम्हाला लोकेशन दिलेलं आहे, नाव असेल पूर्ण, तुमच्या वडिलांचं नाव, आईचं नाव, बर्थ डेट, एज्युकेशन क्वालिफिकेशन असू द्यात किंवा तुमचं जे काही अर्हता असेल एज्युकेशनल क्वालिफिकेशनच्या संपूर्ण डिटेल्स तिथं भरायचे तुम्हाला. बाकी मग कॅ आधार कार्ड नंबर असेल, नॅशनॅलिटी असेल, सगळ्या गोष्टी त्या तुम्हाला अर्ज प्रक्रियेमध्ये. तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून घ्या. पी डी एफमध्ये तुम्हाला सगळ्या अर्ज फॉर्मॅट असू द्यात, प्रोसेसिंग ऑफ ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करायचं आहे त्या संदर्भातली माहिती असू द्यात, सगळ्या डिटेल गोष्टी दिलेल्या आहेत. तुम्हाला ती वेबसाईटही सांगितलेली आहे, वेबसाईटवरती जावा, सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं दिलेल्या आहेत. नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, अर्हता अगदी सामान्य आहे, अनेक विद्यार्थी याला अप्लाय करू शकतात. बावीस जागा आहे. लास्ट डेट संदर्भातही चर्चा केली, लागलीच लगेच फॉर्म भरायला सुरुवात करायची आणि एका चांगल्या ठिकाणी काम करण्याची संधी उपलब्ध करून घ्यायची. नक्की तुमच्या दृष्टिकोनातून एक आवश्यक आणि उपयुक्त अशी माहिती आहे. माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात जरूर प्रतिक्रिया द्या. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट, अशाच महत्त्वपूर्ण जाहिरातींविषयी तुमच्या संदर्भात माहिती घेऊन. तुर्तास थांबतोय इथं. Good bye and take care.